आज आपल्या देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व नागरिकांना सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा देतो आज आपला देश हा अमृत काळामध्ये आहे आपला देश एक जगात महासत्ता म्हणून उदयास येतो आहे ये आणि हे महासत्ता येत असताना सर्व नागरिकांनी सर्व लोकांनी आपापली जबाबदारी जर सांभाळली या देशाला जर आपण पुढे नेण्यासाठी मदत केली तर निश्चित येणाऱ्या काळात आपण सर्व जगावर जगाचं नेतृत्व करू आणि याच जगाचं नेतृत्व करत असताना भारत देशाची अर्थव्यवस्था असेल भारत देशाची आर्थिक स्थिती असेल किंवा भारत देशाची सर्व नागरिकांचे जीवनमान असेल हे उंचावण्यास मदत होणार आहे मी या दिनी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद आज कशाप्रकारे साजरा करणार दरवर्षीप्रमाणे आजही खामगावचा जो सरकारी कार्यक्रम आहे हा इथे पार पडला इथे सन्माननीय एच डी ओ साहेबांच्या हाते हस्ते ध्वजारोहण झालं आणि काही शाळांच्या मुलांनी खूप सुंदर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन त्यांचं प्रदर्शन त्यांनी केलं सोबतच पोलिसांची परेडसुद्धा शिस्तीत झाली आणि दरवर्षी हा कार्यक्रम उत्साहात पार पडत असतो याही वर्षी हा उत्साहात पार पडला